C Marathi, चर्चाही होणारच.
Atharva Intertrade Private Limited, Kolhapur leased unit, Daulat साखर कारखाना यांच्या 2025-26च्या गळीत हंगामाची सुरुवात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून यशस्वीपणे झाली. कारखान्यानं आज अखेर 1,23,500 मेट्रिक टन ऊस गाळप पूर्ण केलं. 25-26 गळीत हंगामातील 16 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून कारखान्याकडे आलेल्या 51,583.780 मेट्रिक टन ऊसासाठी प्रतिटन 3400 रुपये दरानं होणारी एकूण 17,53,84,837 रुपये इतकी रक्कम आज रोजी थेट संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली आहे. कारखान्याच्या शेती विभागाच्या योग्य व काटेकोर नियोजनामुळे ऊस तोडणी, वाहतूक आणि पुरवठा यंत्रणा अत्यंत सक्षमपणे कार्यरत आहे. तोडणी मजूर, वाहतूक व्यवस्था, ऊस पुरवठा साखळी सुरळीत सुरू असल्यानं परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. यावेळी बोलताना अथर्व दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराट यांनी सांगितलं की 2019 पासून दौलत साखर कारखाना कार्यान्वित झाल्यापासून वेळच्या वेळी ऊस बिलं अदा करण्याची परंपरा कायम आहे. ही परंपरा यावर्षी अखंड सुरू राहणार आहे. ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक कंत्राटदार आणि कामगार यांच्या सहकार्यातून कारखाना सुरळीत चालू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला संपूर्ण ऊस अथर्व दौलत साखर कारखान्यालाच देऊन सहकार्य करावं. वेळेत ऊस बिल अदा करणं, नियोजनबद्ध गाळप व शेतकऱ्यांशी जपलेलं विश्वासाचं नातं यामुळे अथर्व दौलत साखर कारखान्यानं परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. यावेळी कारखान्याचे संचालक विजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, फायनान्स मॅनेजर सुनील चव्हाण, शेती अधिकारी युवराज पाटील, लेबर ऑफिसर अश्रू लाड व दयानंद देवाण यांची उपस्थिती होती. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.